शेतकरी शेतमजुरांना न्याय मिळेपर्यंत लढा सुरूच राहील, शरद मैंद. पुसद तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने शेतकरी, शेतमजूर, छोटे मोठे व्यावसायिक यांचे अतोनात नुकसान झाले. अशा असंख्य संसार उद्ध्वस्त झालेल्या शेतकरी शेतमजुरांना मुख्यमंत्री यांनी भरीव सहकार्य करण्याची गरज असून यासाठी आपण लढा सुरूच ठेवू असा निर्धार पुसद अर्बन बँकेचे अध्यक्ष शरद मैंद यांनी बोलून दाखवलाय. आज शरद मैंद यांच्या नेतृत्वात तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकरी, शेतमजूर, महिला, पुरुष, गावकरी, व्यापारी यांनी उपविभागीय अधिकारी यांच्या मार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना निवेदन पाठवून उपाययोजना करण्याची मागणी केली. याप्रसंगी काँग्रेस नेते डॉक्टर मोहम्मद नदीम, शिवसेना उबाठा नेते विकास जामकर, माजी जिल्हा परिषद सदस्य भोलानाथ कांबळे, ओमप्रकाश शिंदे, शरद भगत, प्रभावती कांबळे यांनी संकटाच्या घडीला पूरग्रस्तांसाठी धावून आल्याबद्दल शरद मैंद यांचे अभिनंदन व आभार व्यक्त केले. त्यानंतर हजारो शेतकरी, शेतमजूर, पूरग्रस्त नागरिक, व्यापारी यांच्याकडून उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवल यांनी पूरग्रस्त शेतकऱ्यांच्या भावना समजून घेत समोर येऊन निवेदन स्वीकारले. या निवेदनात ज्या ज्या पूरग्रस्त गावातील नदी, नाले, ओढे हे आपला मार्ग बदलून किंवा बांध फोडून त्यांचे पाणी शेतात, गावात शिरल्याने नुकसान झाले आहे, त्या सर्व नदी, नाले, ओढे यांचे युद्ध पातळीवर खोलीकरण व सरळीकरण करून त्या ठिकाणी पूर प्रतिबंधक भिंती बांधून देण्यात याव्या. पुराच्या प्रवाहात वाहून गेलेल्या उपजाऊ शेतीला विशेष पॅकेज अंतर्गत वहिती योग्य बनवून द्यावी किंवा लागणारा संपूर्ण खर्च देण्यात यावा. पुरात घरे वाहून गेली त्यांना घरकुल योजनेअंतर्गत त्वरित घर बांधून देण्यात यावे. पुरामुळे शहरी व ग्रामीण भागात ज्यांचे दुकान, व्यवसायाचे नुकसान झाले आहे त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. पुराने तालुक्यातील हजारो हेक्टर शेती व पिकांचे नुकसान झाले आहे, या संपूर्ण नुकसानीची पूर्ण भरपाई त्वरित देण्यात यावी. शेतातील पिकांच्या नुकसान भरपाईचा सरसकट विमा देण्यात यावा. पूरग्रस्त भागातील सर्व विद्युत खांब वाहून गेल्याने त्या सर्व गावांचा विद्युत पुरवठा त्वरित सुरळीत करून देण्यात यावा. ज्या पूरग्रस्त गावांचे रस्ते व पूल वाहून गेले आहेत ते त्वरित जाण्या येण्यायोग्य बनवून देण्यात यावे. तसेच ज्या पूरग्रस्तांची जनावरे पुरात दगावली, वाहून गेली त्यांना त्वरित नुकसान भरपाई द्यावी. आवश्यकता भासल्यास जनावरे विकत घेण्यासाठी त्वरित कर्ज उपलब्ध करून देण्यात यावे. पुसद तालुक्यातील कोपरा गावाच्या 24 वर्ष समाधान संतोष पाईकराव यांचे घर पुरात वाहून गेल्याने नैराश्यापोटी त्यांनी आत्महत्या केली. त्यामुळे शासनाकडून त्यांच्या कुटुंबाला शक्य ती सर्व मदत देण्यात यावी. अनेक शेतातील सिंचनाच्या व गावाला पिण्यातील पिण्याच्या पाण्याच्या विहिरी पुरामुळे खचल्या असून त्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी मदत द्यावी. पूरग्रस्तांच्या वरील सर्व मागण्या पूर्ण करण्यासाठी यंत्रणेला तात्काळ आदेश द्यावे, जेणेकरून खचलेल्या बळीराजाला धीर मिळून जीवन जगण्याची सकारात्मक ऊर्जा मिळेल. यावेळी उपविभागीय अधिकारी डॉक्टर आशिष बिजवाल यांनी सदर निवेदन पूरग्रस्तांच्या नुकसान भरपाईसाठी परिपूर्ण असून सदर निवेदन तात्काळ मुख्यमंत्री यांना पाठवणार असल्याची ग्वाही दिली आहे.
तर यावेळी अजय पुरोहित यांनी आभार व्यक्त केले. निवेदन देताना शरद मैंद, डॉक्टर मोहम्मद नदीम, सुधीर देशमुख, विकास जामकर, मोहन विश्वकर्मा, सय्यद इश्तियाक, पांडुरंग व्यवहारे, मारुती भस्मे, पुसद चेंबरचे अध्यक्ष सूरज डुबेवार, सुभाष बोडखे, नारायण क्षीरसागर, दीपक हरिमकर, परमेश्वर जयस्वाल, साहेबराव ठेगे, ज्ञानेश्वर धाडे, ॲडव्होकेट बालाजी कपटे, पंडितराव देशमुख, अशोक राऊत, अभय गडम, KG Chavan, UN Wankhede, Sanjay Londhe, Vasram Chavan, advocate Bharat Jadhav, Uday Gandhewar, Santosh Ambhore, Lalit Chavan, Yashwant Chaudhari आदी विविध गावातील सरपंच, पोलीस पाटील, पूरग्रस्त नागरिक, शरद मैंद मित्र मंडळचे सदस्य हजर होते. निवेदनच्या प्रतिलिपी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री अजितदादा पवार, कृषी मंत्री धनंजय मुंडे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार श्रीमती भावना गवळी, जिल्हाधिकारी यवतमाळ, उपविभागीय अधिकारी पुसद यांना देण्यात आल्या. आज दिलेल्या मागण्यांच्या निवेदन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचेलच. त्यानंतर देखील आमदार भावना गवळी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांचा वेळ घेऊन पूरग्रस्त गावातील प्रतिनिधींसोबत घेऊन मुंबईला त्यांची भेट घेऊन आजच्या निवेदनातील मागण्या पूर्ण करण्यासाठी जोर लावणार असा शब्द यावेळी शरद मैंद यांनी दिला आहे.